नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी जाते लोकलचा कांदा जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली दोनशे तीस क्विंटल, जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीचा दर चौदाशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली पंधराशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकालेली सहा हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर बाराशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे.